लाईव्ह व्हिडिओ चालला होता हिंदीमध्ये. तर मला बिझनेस हेल्पलाईन ते पण चाललंय माझं. काय करते, संघर्ष योद्धा आणि बिझनेस हेल्पलाईन याची नववा भाग तो आता आपण शूट करून टाकू. संघर्ष योद्धा भाग पहिला हिंदीमध्ये झाला, आता संघर्ष योद्धा भाग 2 मराठीमध्ये होईल. प्लस आपला जो मराठी बिझनेस हेल्पलाईन तो जो पार्ट चाललाय, पार्ट आताचा नववा भाग आहे, तर तो आपण शूट करून घेऊया. तर त्याला ऑप्शन नाही, काही त्याला मी करू शकत नाही, समजून घ्या. मी सौ शुभदा दीपक इथापे, मी सातारचे आहे, आता सध्या पुण्यामध्ये असते, जॉब करत असते. 2022ला मी SI multi services म्हणून माझा स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पण मराठी माणसाला येणाऱ्या अडचणी आणि तो संघर्ष मीही अनुभवलाय, तर तो इतर कोणी अनुभवू नये. मी सातारामध्ये असताना शुभदीप क्लासेस म्हणून चालू केलं होतं. तिथेही मी मुद्रा लोन काढून यशस्वीरित्या ते मुद्रा लोन मी रिकवर करू शकले, फेडू शकले. तर मुद्रा लोन मी 50,000चं घेतलं होतं, ते मी रिकवरही केले. पण बरेच बरेच संघर्ष एक नसतो आपल्या आयुष्यात, कुणाच्या नात्याचा असतो, कुठला कुठला असतो. तसं सगळं करत करत मी पुण्याला आले. पुण्याला, साताऱ्यातून पुण्याला शिफ्ट होणे not a joke. ते एका लेडीजनं कुणाचा एक रुपया न घेता शिफ्ट झाले. नंतर मग मुलाचे ॲडमिशन घेणं किंवा इथं येऊन परत पुण्यात सगळा संसार घेणं फार फार कष्टदायक असतं हे सगळं. आणि त्यातून पण परत लाईफ पार्टनरची इच्छा नसताना त्याला तयार करणं आणि मग खूप स्ट्रगल केलं मी. आणि त्यानंतर मग इथं आले पुण्यामध्ये. पुण्यामध्ये मग पहिल्यांदा गोष्ट होती हॉस्टेलला राहिले, मग रूम घेणं होतं. पप्पांच्या फ्रेंडची रूम मिळाली आम्हाला. पण त्यानंतर जेव्हा रूम होता तर डिपॉझिट भरणं आलं, मग डिपॉझिटसाठी मला हेल्प घ्यावी लागली. अशा बऱ्याचशाच गोष्टींमधून जाऊन मग पुढे गेलो आम्ही. आता तरीही प्रसंग थांबणारे नव्हते, कारण खूप काही शिकायचं होतं आपल्याला. जेव्हा खूप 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 प्रसंग येतात ना, तेच तेच काय दाखवते.
ती नाहीये, मी विकिपीडियावर बघ नाव टाकलं, हा ॲड्रेस जो आहे जसा आहे तसा ह्याच्यावर बिलावर आहे.
कशावर टाकलास?
गुगलवर. आणि कंपनीचं
जीएसटी नंबर काढ. हे सोम वेबसाईट आहे, ते विकिपीडियावर येणारच ना. सगळ्यात महत्वाचं, कंपनी तुम्हाला कस्टमर येतं तेव्हा हे बघा, हे आता आमचं तेच चाललंय फ्रॉड शोधायचं. तर कंपनी समोरच्या माणसाकडून तुम्ही जीएसटी नंबर घ्यायचा आहे. जीएसटी व्हेरीफाय सुद्धा करून त्यातूनही फ्रॉड केली जाते कंपनीच्या नावे. हे धीरज मला फोन करतो, धीरज फोन करतोय मला.
बाहेर.
MSME certificate, Udyam Aadhaar check करा. खूप फ्रॉड होतं. आत्ताच्या मी ज्या कंपनीत होते तिथे मी स्वतःच मटेरियल दिलं माहिती आहे का, की त्यांनी तर मिलिटरी कॅम्पचं नाव घेतलं. मिलिटरी कॅम्पचं नाव घेऊन याचा तिथून मला GST number सुद्धा पाठवला. त्यांनी GST verify केला, मग विश्वास बसला. मग मटेरियलची तयारी केली आम्ही. पेमेंट ते बोलले आले की आम्ही देऊ कॅश पेमेंट. फक्त मी तेवढंच सांगितलं होतं, म्हटलं बाबांनो पैसे.